कोल्हापूर महापालिकेच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी महापालिकेजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आज सर्वत्र साजरा होत आहे. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मुख्य लेखापरीक्षक कलावती मिसाळ, उपशहर अभियंता सुरेश पाटील, नगर सचिव सुनील बिद्रे, कामगार अधिकारी राम काटकर, रचना आणि कार्यपद्धती अधिकारी प्रशांत पंडित, जनसंपर्क अधिकारी मोहन सूर्यवंशी, जन्म मृत्यू निबंधक संजय कुंभार, कनिष्ठ अभियंता सागर शिंदे, माजी नगरसेवक अशोक जाधव, अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.